देखील कारण आहे की ज्या वेळेस त्रिशूळाने त्यांचं शिर वेगळं केलं आणि पुन्हा जेव्हा त्यांचं शिर जोडलं ना, त्यावेळेस विष्णुदेवांनी, ब्रह्मदेवांनी वरदान दिलं की जे काही शुभ कार्य असेल ते तुम्हाला नमन केल्याशिवाय सुरुवात होणार नाही. म्हणून आपण देखील गणपती बाप्पांना पहिलं पूजतो आणि मग आपण त्यांच्या पूजेकडे मन लावतो. त्यांची जर आपण मनोभावे एकाग्रतेने जर पूजा केली, मन लावून पूजा केली, तर ते देखील आपल्याला आशीर्वाद देतातच. पण आपलं मन कुठं असतं? होय, आपलं मन तिसरीकडे पळत. आणि आपलं मन आपल्या इंद्रियाचा काय राजा, तुकोबाराय सांगतात, आपलं मन आपल्या इंद्रियाचा राजा. अहो, एक माणूस रस्त्याने चाललेला, कधीच त्या रस्त्याने गेला नाही, कधीच गेला नाही. नेमकी त्या दिवशी गेला, उन्हाळ्याचे दिवस होते, गेला आणि त्यावेळेस एक आंब्याचं झाड दिसलं. एवढा भारी आंबा, एवढं चटकदार, एवढा भारी, पाड लागलेल्या झाडाला, त्याला काही मोह आवरला नाही. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर नेमकी त्याचं मन म्हटलं, अरे मग एवढाच आंबा चांगला वाटलाय मनाला, मग जा की तोड की आंबा. मनाने सांगितलं म्हणून त्याचे अवयव, त्याचे पाय.